नेकलेसबद्दलच्या की तुमचा नेकलेस सोन्याचा आहे का? तुला काय गरज आहे का त्याला? सर्दी झाली म्हणून केलं त्यानं. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळी सकाळीच करते, कारण की आज थोडासा आराम आहे स्वयंपाकाला. स्वयंपाकाला म्हणण्यापेक्षा प्रिया प्रक्षिताला स्कूलला सुट्टी आहे शनिवार असल्यामुळे, सो त्याच्यामुळे थोडासा आरामात करायचा स्वयंपाक. ह्यांना एकट्यालाच जायचं आहे आता ऑफिसला, सो त्यांचा डब्बा करायचा आहे, लेकरांचं आवराआवर करायची एवढी काही हे नाही गडबड, त्याच्यामुळे थोडासा आराम आहे. म्हणलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. असं पण एकदा थोडासा दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही केला ना की सुचत नाही काय करावं म्हणून, की म्हणजे कंटाळा पण येतो. तर चला म्हणलं सकाळी सकाळी सुरुवात करूया, म्हणजे सुचत राहते हळूहळू एकदा व्हिडिओ चालू केला की. जे दिवसभर घडते ते शूट करते माणूस की चला नाही आता आपल्याला हे व्हिडिओमध्ये घ्यायचं ते घ्यायचं असं. तर चला आजचा व्हिडिओ असाच तुम्ही कंटिन्यू बघा. चहा ठेवला गॅसवरती, अगोदर चहा घेते आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कामाला लागते.
तसं तर हा व्हिडिओ तीन चार दिवस अगोदरच चॅनलवरती यायला पाहिजे होता, पण काही कारणामुळे ते राहून गेला. आणि स्पेशल वेगळा दुसरा व्लॉग शूट करायचं म्हणलं फुल व्लॉग की त्याला टाईमच काढावा लागतो. आणि हा जो शूट केलेला आहे तो वाया जायला नको म्हणून मी म्हणलं आपली मेहनत जायला नको, त्याच्यामुळे हाच व्हिडिओ मी आता पोस्ट करते थोडंसं उशिरा. आणि परत मी थोडीशी बिझी पण आहे, थोडीशी जास्त नाही. कशामध्ये बिझी आहे हे नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. त्याच्यानंतर म्हणलं चला सकाळपासून सायंकाळपर्यंतचं रुटीन जे आहे सध्याचं माझं तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे मी नाश्त्यामध्ये धपाटे बनवले होते, ज्याची फुल रेसिपी जी आहे ती शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे.
कुठं तुम्ही धरा. तर मस्त असे धपाटे बनवलेत आता मी नाश्त्यामध्ये, आणि यांना पण डब्यामध्ये तेच दिले. वाळकाचे धपाटे बनवलेत. आमच्या इकडे त्याला धपाटेच म्हणतात, काही जण थालीपीठसुद्धा म्हणतात, पण थालीपीठ आमच्या इकडे वेगळं असते. सेम असंच डोकं म्हणजे पीठ उंडा चुरला जाते धपाट्यासारखाच, फक्त ते ना कढईला असं थापून लावायचं, डायरेक्ट कढईला तेल टाकून, कढईला किंवा मग पातेल्यामध्ये थापून लावायचं, तेल टाकायचं आणि झाकून ठेवायचं, वाफवून घ्यायचं त्याला. सो त्याला म्हणतात आमच्या इकडे थालीपीठ आणि याला धपाटेच म्हणतात. तर प्रक्षिता उठलेली आहे झोपेतून, आता आवरून घ्यायचं आहे लेकरांचं दोघांचं पण. प्रियान पण उठलाय, पण इकडे त्याने शर्ट घातलं नाही म्हणून त्याला व्हिडिओमध्ये यायचं नाही. घेऊ का? घेऊ त्याने. तर चला आता आवरून घेते सगळं बाकीचं काम, तुम्हाला पण दूध देते.
तर सध्याच्या माझ्या रुटीनमध्ये जर का तुम्ही बघितलं तर घरातले कामं तर आहेतच, पण बाहेर काही ना काही कारणामुळे मला जावं लागतंय. आणि बाहेर निघालं की धूळ, पोल्युशन आणि त्याच्यामुळे मग चेहऱ्यावरती छोटे छोटे पिंपल्स तर येणारच झाले. आणि तसेच काही माझ्या चेहऱ्याचे हाल झालेत बघा.
चेहऱ्यावरती छोटे छोटे पिंपल्स आलेत आणि त्याच्यासाठी मी एक असं प्रोडक्ट सापडत होते जे की नॅचरल पाहिजे आणि माझ्या चेहऱ्यावरती सूट पण झालं पाहिजे. तर तसंच एक प्रोडक्ट मला भेटलेलं आहे जे की हिमालयाचं प्युरिफाईंग नीम फेस वॉश आहे. हंड्रेड पर्सेंट नॅचरल डिराइव्ड नीम आहे आणि म्हणूनच हे माझ्या स्किनसाठी ना एकदम बेस्ट आहे, जो की पॉवरफुल अँटीबॅक्टेरियल ॲक्शनसाठी ओळखला जातो. तर आता याचा यूज कसा करायचा, तर चेहरा ना अगोदर आपला ओला करून घ्यायचा, त्याच्यानंतर थोड्याशा प्रमाणात आपल्या हातावरती फेसवॉश घ्यायचा, चेहऱ्यावरती सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला लावून घ्यायचा फेसवॉश, रफ करायचा आहे जवळपास अर्ध्या मिनिटापर्यंत तरी अशा पद्धतीने लावून घ्यायचा. त्याच्यानंतर आपला चेहरा जो आहे अर्ध्या मिनिटाच्या नंतर धुवून घ्यायचा आपल्या नॉर्मल पाण्यानेच. तर आता हे फेसवॉश जे आहे ना क्लिनिकली प्रूव्हन तर आहेच पिंपल रिड्यूस करण्यासाठी, सोबतच हंड्रेड पर्सेंट नॅचरल नीमपासून बनलेला आहे आणि बॅक्टेरिया जे आहेत ना ते ninety nine point nine percent kill करायला फर्स्ट वॉशपासूनच सुरुवात करतं. सोप फ्री आणि पॅराबेन फ्री आहे, ज्यामुळे त्वचेसाठी सेफ आणि जेंटलसुद्धा आहे. त्याचसोबत चेहऱ्यावरील अशुद्धता काढून टाकण्यासाठी आणि छोटे छोटे जे पिंपल्स आहेत ते रिमूव्ह करण्यासाठी मदत करतं. तर तुम्हाला सुद्धा हे मी रेकमेंड करेल. त्यासाठी हे अवेलेबल आहे नायका, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि हिमालया ॲप आणि वेबसाईटवर सुद्धा त्यांच्या ट्रस्टेड ब्रँड आहे आणि भारतातील लाखो लोकांचा विश्वास सुद्धा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही जर का परचेस केलं तर तुम्हाला तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट सुद्धा भेटणार आहे.
तुला नको नाश्ता, नाश्ता करायला लागतं त्याचा गुळण्या कर चांगले, असं गळा थोडा मोकळा होता त्या पाण्यानं.
नको मला.
एक घोट पेलच ना
दोन घोट, तीन घोट केले.
आता, असं टाक गळ्यात टाक,
हम्म, हम्म.
असं तेवढं पाणी संपूस तर असं असं गुळण्या तसं नाही, असं रे वरी, हां तसं. तुला काय गरज आहे का त्याला, सर्दी झाली म्हणून केलं त्यानं.
हम्म,
किती कॉपी कॅट आहेस ग त्याचे, जसं करशील तसंच. प्रियांना ना सर्दी झाली दोन तीन दिवस झाले आणि आज गळा ना त्याचा थोडासा कसा बसल्यासारखा झालाय, म्हणजे खवखवल्यासारखं व्हायलंय. त्याच्यामुळे त्याला थोडंसं कोमट पाणी करून दिलं होतं मीठ टाकून, त्याच्या गुळण्या केल्या त्याला, बरं वाटतं थोडंसं गळ्याला आराम पडते. तर लेकरांना आता दूध वगैरे करून दिले आणि आता मला लागलेली भूक, नाश्त्याची वेळ झाली. तर म्हणलं चला काहीतरी थोडंसं वेगळं करूया नाश्त्यामध्ये. धपाटे तर बनवलेतच, पण थोडंसं गोडमध्ये काहीतरी बनवायचं होतं. उडदाचा उडदाच्या डाळीचा शिरा बनवणार आहे, इन्स्टंट होणारा. तर डाळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि त्याचा शिरा बनवणार आहे. एकदम टेस्टी आणि खूप छान लागते. तर चला तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करते.
तर उडदाची डाळ जी आहे ना ते जास्त करून आपण औषधामध्ये याच्यामध्ये खातो, कारण की सांधेदुखी किंवा मग गुडघेदुखीवरनं बरेच जण हे उडदाची डाळ खातात. तर अशा पद्धतीने जर का शिरा केला तर तुम्ही रोजसुद्धा असा करून खाताल. औषधी तर आहेच उडदाची डाळ, पण टेस्टलासुद्धा छान लागतं हे शिरा.
आणि महत्त्वाचं म्हणजे मी हा शिरा गुळात बनवला आहे. तर इथे अर्धी वाटी उडीद डाळ घेतली मी आणि मिक्सरला छान बारीक करून घेतलं. थोडंसं रव्यासारखं जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही. पाणी टाकल्याच्या नंतर हे परत फुगते. तर इथे तूप टाकलं चार चमचे आणि पीठ जे आहे ते थोडंसं जाडसर निघालं होतं, चाळणीने चाळून घेतलं मी. आणि कढईमध्ये टाकून आता छान याला मी खरपूस असा थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. तर कलर बघू शकता तुम्ही डाळीचा जो आहे तो किती चेंज झाला आहे. तुपामध्ये मी अशा कलर येईपर्यंत भाजून घेतले डाळीला आणि अशा पद्धतीने जर का भाजलं तर उगीर टेस्ट येत नाही शिऱ्याची, एकदम छान टेस्ट येते. आता मी इथे गुळाचं जे पाणी करणार आहे तर इथे गुळ तुम्ही आवडीनुसार टाका, कमी जास्त तुम्हाला गोड आवडत असेल तर. अर्ध्या ग्लासला वरी पाणी टाकले मी याच्यामध्ये. तर इथे छोट्या वाटीने मी एक वाटीभर गुळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला सगळं मेल्ट होईपर्यंत उकळू दिलंय. आणि त्याच्यानंतर आता गॅस चालू केला, त्याच्यावरती कढई ठेवली आणि हे पाणी जे आहे गुळाचं ते गाळून घेतलंय, त्या कढईत टाकलं सगळं पाणी. तर कुठलाही पदार्थ बनवताना गूळ टाकून जेव्हा मी बनवते ना तेव्हा असं त्याचं सिरप बनवते आणि चाळणीनं चाळून घेते. त्याच्यामुळे गुळामधले असलेले जे खडे आहेत ना ते पोटात जात नाहीत, म्हणजे खाण्यामध्ये येत नाहीत. पाणी आटेपर्यंत आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि शिरा जे आहे त्याचं प्रमाण पण वाढलेलं असेल, म्हणजे पाण्यामुळे ते सगळं फुगून येते शिरा. आणि छान तूप सुटेपर्यंत याला थोडा वेळ परतून घ्यायचे आणि ज्यावेळेस तूप थोडं थोडं सुटायला लागलं तर आपला शिरा जे आहे परफेक्ट बनून तयार आहे उडदाचा शिरा. नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता.
तर मस्त असा शिरा बनवून झाला होता आणि टेस्टला पण खूप छान झाला होता. तुम्ही नक्कीच रेसिपी ती एकदा ट्राय करा आणि खायला म्हणजे खायला तर छान असतेच, पण हेल्थसाठी सुद्धा चांगला असते उडदाची डाळ. तर आता शिरा झालाय, आता दुपारच्या स्वयंपाकाला लागायचं आहे. आमचं किचनमधले म्हणलं ना सुट्टीच्या दिवशी असंच असते, लेकरांना सकाळी टिफिन वगैरे नाही दिला ना, नाहीतर मग सकाळी शाळा असली की सकाळी पटापट सगळं होतंय, स्वयंपाकाचं तरी काम उरकून जाते. पण सुट्टी असली की सकाळी एकदा तसं बघितलंच तुम्ही, आज धपाटे केले, नंतर शिरा केला आणि आता भाजी पोळी करायची दुपारच्या जेवणासाठी. ते झाल्याच्या नंतर मग बाकीचं काम, धुणं भांडे हे सगळं चालूच असते नॉनस्टॉप. जास्त करून माझा वेळ तरी किचनमध्येच जाते, असंच असते चालू. आता लगेच मग मामा येतील, मग दुपारचं जेवण करतील, त्यांचा म्हणजे एक जेवण वगैरे झाल्यानंतर सायंकाळची वेळ होते, मग चार वाजता चहा करावा लागतो, जे की तिकडे बांधकामावरती द्यावं लागते. असं म्हणजे थोड्या थोड्या गॅप ना चालूच असते किचनमधलं काम. जास्त करून स्वयंपाकाचंच हे जास्त लोड आहे आमच्या घरी, कारण की असं सुट्टीच्या दिवशी तुम्ही बघितलंच की असं होतंय. आणि एरवी पण म्हणलं तरी जास्तच वेळ किचनमध्ये जाते माझा तरी बघा. तसं तर जास्त करून सगळ्या लेडीजचा किचनमध्येच वेळ जात असेल, पण मला तर आता उन्हाळ्यामध्ये इतका जास्त कंटाळा येतोय ना, कारण की गरमी पण होते किचनमध्ये. चालू झाली बघा आता थोडी थोडी गरमी व्हायला, दुपार झाली पण नाही तर इतकी गरमी व्हायली. सो चला आता राहिलेल्या ज्या शेवगा शेंगाची भाजी केली आणि चपात्या करून घेते लगेच, म्हणजे दुपारच्या जेवणाचं जे आहे ते काम मिटून जाते आणि मग पुढचं काम करते. आज मला एक ब्लाऊज पण शिवायचं आहे जे की अर्जंट आहे. बाहेर टा दिलं होतं शिवण्यासाठी, पण त्या ताई घरी नव्हत्या, त्याच्यामुळे वापस आणलं. आणि आता म्हणलं चला घरीच शिवूया, टाईम भेटला तर बघूया आता वेळ भेटते का नाही तर, कारण की आता धुणं भांडे पण राहिलेत करायचे. सो ते करून झाल्याच्या नंतर मग शिवणं झालं तर शिवणार आहे ब्लाऊज पण.
पुसाय फरशी पुसायची प्रक्षिता,
हो, बघ ना, एक एक डाग घासून काढायची.
झाडून काढते का नाही आधी कचरा बघ ना. हा
मला झाडू
झाडून नाही येत,
मला झाडू नाही वाटत.
झाडू वाटत नाही. छान पुसा सगळी. ती क्लिप तिथं याच्यामध्ये, त्या ड्रॉवरमध्ये,
कोणतं
ड्रॉवरमध्ये नाही, आरशाखाली तिथं बॉक्स नाही का त्याच्यात आहे. चल
नाही त्याच्यामध्ये नाही.
ठेवल्यात मी आत्ताच दोन ठेवल्यात. तर आता जेवण हे आवरले आमचं, प्रक्षिताचं पण आम्ही दोघी सोबतच बसलो होतो जेवायला. जेवण केले मस्त. आणि इकडे बघा भांड्याचा केवढा गाडा पडलाय. तर एवढा सगळा भांड्याचा गाडा आधी ओढायचा आहे. तर जेवण केल्याच्या नंतर थोडासा कंटाळा येते, पण आता काय करावंच लागणार, तेवढं करून घेते. आणि त्याच्यानंतर ना काही कमेंट्स मला भरपूर दिवसापासून आहेत बघा नेकलेसबद्दलच्या, की तुमचा नेकलेस सोन्याचा आहे का, तुमचा नेकलेस कुठून घेतला आहे, किती ग्रॅमचा आहे, असं बऱ्याच गोष्टी आहेत. तर प्रत्येक गोष्ट मी आता शेअर करू नाही शकत, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे, कारण की त्याच्याबद्दल मी कधी काही कोणाला रिप्लाय नाही दिला. तर पण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात नेकलेसवरती, ज्यावेळेस मी ते वेअर म्हणजे घालते ना त्यावेळेस कमेंट असतेच नेकलेसवरती. बऱ्याच जणींना ते आवडलेलं आहे आणि मला सुद्धा आवडलेलं आहे, कारण की ते मी स्वतः डिझाईन चॉईस करून बनवून घेतलेलं आहे. तर मी गुगलवरती असं सर्च केलं होतं की गोल्ड नेकलेस म्हणजे जेव्हा मला ते करायचं होतं ना त्यावेळेस म्हणजे असं म्हणजे नेकलेस म्हणून सर्च केलं होतं गुगलवरती आणि त्याच्यावरती डिझाईन आलं त्या काही, त्याच्यातलीच एक सिलेक्टेड डिझाईन आहे ती सिलेक्ट केली आणि मग इथेच ती तशीच बघून मग मी करायला टाकली होती. सो त्याच्यामुळे मग मी स्वतःच्या चॉईसने केलेलं आहे आवडीने, सो त्याच्यामुळे मला सुद्धा खूप जास्त आवडते आणि खूप जणांना आवडते सुद्धा ते नेकलेस. तर तुम्ही समजून घ्या थोडंसं, मी प्रत्येक गोष्टी नाही सांगू शकत, असं काही पर्स पर्सनल असतात गोष्टी. तर चला आता राहिलेलं करून घेते काम. तर आता इथे माझे चालू आहेत भांडे, जेवण वगैरे नाश्ता, हे सगळेच भांडे एकदाच घासले जातात, कारण की मध्ये मध्ये घासायला वेळच नाही भेटत, त्याच्यामुळे सगळे एकदा जमा करूनच घासावे लागतात. तर बऱ्याचदा ठरवलं आहे की मावशी एखाद्या लावूया म्हणून भांड्यासाठी किंवा धुण्यासाठी किंवा मग दोन्हीसाठी पण, पण इथं ना ॲडजस्ट होतच नाही, किंवा मग एक दोघीला विचारलं तर भेटत पण नाहीत. आता बघूया भेटलं तर बरं होईल, कारण की मलासुद्धा माझे काही गोल आहेत ते पूर्ण करायचेत, कंप्लीट करायचेत, हळूहळू का होईना जसं की आता प्रत्येकच लेडीजचं स्वप्न असतं की काहीतरी आपलं स्वतःचं असायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि घरातल्या सगळ्या कामात लक्ष द्यायला गेलं ना मग तिकडे लक्ष द्यायला येत नाही. जसं की यूट्यूबच सध्या आहे माझं चालू, तर यूट्यूबकडे एवढं लक्ष देणं होत नाही माझं कामामुळे. आणि घर जे आहे सध्या रेंटचं असल्यामुळे ना मावशीला लावता येत नाही, ते थोडासा जागेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे पण थोडंसं चाललं आहे. आता जेव्हा आता नवीन घरात जाऊ आम्ही तेव्हा बघूया, तेव्हा तर फिक्सच लावायचं कामासाठी, कारण की मला पण थोडीशी हेल्प होईल आणि माझं पण थोडंसं लक्ष जाईल माझ्या दुसरे एक्स्ट्रा जे मला माझे ठरवलेले काही गोष्टी आहेत ते करण्यासाठी. तर भांडे झाले, नंतर चहा करून दिला बांधकामावर जे मिस्त्री असतात त्यांना देण्यासाठी, आणि त्याच्यानंतर मग धुणं धुवून घेतलं आणि किचन बघा क्लीन केलं आहे आता सगळं. आता हे रुटीन जे आहे ना माझं दिवसभराचं पूर्ण, ज्यावेळेस पल्लवी माहेरी होती ना त्यावेळेसचं आहे, त्याच्यामुळे पूर्ण दिवसभर माझा कामातच जाऊ लागला. आणि आता इथे रात्रीचा स्वयंपाक मी करत होते. सगळं दु दुपारचं आवरल्याच्या नंतर थोडंसं काहीतरी बसले असेल अर्धा घंटा वगैरे ना, त्याच्यानंतर मग लगेच रात्रीच्या स्वयंपाकासाठी इथे लागले होते. तर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये वरण भात आणि चपाती असा मेन्यू होता. कधी कधी भाजी पण करावी लागते, पण आज नव्हती केली, फक्त वरण भात आणि चपाती होती.
चला आता दिवसभराचं तर काम झालंय, आता रात्रीच्या स्वयंपाकाला लागले. इकडे कुकर लावून घेतलंय आणि कुकरची ना ही वरची दांडी तुटली बघा त्या दिवशी घासत्या वेळेस. आणि इकडं दूध तपायला ठेवले. आता रात्रीचा स्वयंपाक करून घेते. बाकी मग टाईम भेटला तर ब्लाऊज जे आहे ते कट करून घेणार आहे. त्याच्यावरती मी मार्कआउट म्हणजे हे आखून ठेवलं आहे खडू ना ब्लाऊजवरती, फक्त आता कट करायचं राहिले. भेटला टाईम स्वयंपाक करून तर मग कट करेल ब्लाऊज. बाकी बघा आता आजचा व्हिडिओ ना इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडलाच व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.